राज्य परिवहन मार्गच्या बसचा चारगाव धरण जवळ अपघात. रस्त्यालगतच्या दहा फूट खोल खड्ड्यात गेल्याने वाहक ठार, वीस प्रवासी जखमी. वरोरा चिमूर राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न ई वर चारगाव बुद्रुक जवळील नदीच्या पुलाजवळ राज्य परिवहन विभागाची चिमूर आगाराची चिमूर चंद्रपूर ही बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू एक्याऐंशी ब्याण्णव आज दुपारच्या सुमारास चिमूरवरून चंद्रपूरला जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने चारगाव धरणजवळ इरई नाल्याच्या पुलाजवळ सुमारे दहा फूट खोल खड्ड्यात गेल्याने अनेक प्रवासी जखमी झालेले आहेत. या बसमध्ये एकूण अंदाजे पस्तीस प्रवासी होते. अपघात होताच अपघाताच्या आवाजाने आजूबाजूला शेतात काम करणारे शेतमजूर, शेतकरी यांनी धाव घेऊन जखमींना वाहनाच्या बाहेर काढून शेगाव पोलीस स्टेशन येथे संपर्क केला आणि जखमींना खाजगी वाहनाने उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. बस चालक सुनील पुसनाके यांना मिरगी येत असल्याची प्राथमिक माहिती उपस्थितांकडून मिळाली असून त्यांना सुद्धा उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच शेगाव परिसरातील तसेच चारगाव गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती व शेगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन स्थानिकांच्या मदतीने जखमींना वाहनाच्या बाहेर काढण्यासाठी मदत करीत होते. त्यामध्ये बसचा वाहक सुरेश भटाळकर यांना उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे उपचारार्थ दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. जखमीमध्ये रेखा श्रीरामे, स्नेहा वारजूरकर चंद्रपूर, शुभम वालुदे लोधीखेडा, शांताबाई नवले भीसी, श्यामकला दडमल सुमठाणा, भरत चिंचोलकर, वनिता दडमल, मधुकर चिंचोलकर, मालती कापसे सर्व राहणार चिमूर, शकील शेख अळेगाव, शाहीन शेख गडचांदूर, वासुदेव शेडमाके वायगाव भोयर, वसंता देठे आंबेडकर, सदाशिव मुन बाल्हारशाह, सोनाबाई चिंचोलकर धामणी, ईश्वर चिंचोलकर धामणी, संजय कोवे घुगुस, सुरेश पुसनाके वरोरा आदी जखमींची नावे असून यातील सहांची प्रकृती जास्त असल्या कारणाने जिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आले असून बारा जखमींवर उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे उपचार सुरू आहे. अपघाताचा पुढील तपास रापमचे अधिकारी व शेगाव पोलीस हे करीत आहे. Bureau report Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.